नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. कुठलाही सणवार आला की आपल्याला थोडेसे टेन्शन येते की नैवेद्यासाठी काय बनवावे. गोडधोड आपल्याला नैवेद्यासाठी बनवायचे असते, त्यामुळे ते कसे बनवायचे, किती वेळ लागेल असा बराचसा विचार आपल्या डोक्यात एक दोन दिवसा अगोदरच चालू राहतो. आता दोन दिवसावर अक्षय तृतीया आलेली आहे, त्यासाठीच मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आमरस आणि पुरी अशी थाळी दाखवलेली आहे. आपण जर स्वयंपाकाचे योग्य नियोजन केले की आपला स्वयंपाक एकदम कमी वेळेत होतो. तेच नियोजन मी आज तुम्हाला माझ्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. चला तर मग आपण कांदा लसूण विरहित अशी सात्विक थाळी बनवून घेऊया. थाळीमध्ये मी वरण आणि भातही बनवलेला आहे. त्यासाठी इथं पहिल्यांदा आपण कुकरमध्ये डाळ आणि तांदूळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे. ते आपण स्वच्छ धुवून घेतले आहे. तांदळामध्ये आता पाणी टाकून घेतले आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. डाळीमध्येही पाणी टाकून घ्यायचे आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. तांदळामध्येही थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे भात आपला मोकळा मोकळा होतो. आता आपण याला कुकरमध्ये ठेवून घेणार आहोत. कुकरमध्ये ठेवल्याच्या नंतर आपण त्याला थोडे साईडला करून घेऊया, कारण इथं बटाट्याची भाजीही मला बनवायची आहे. त्यामुळे तीन बटाटे मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते बटाटे कुकरमध्ये ठेवून घेते, म्हणजे आपले एकाच वेळेस डाळ भात आणि बटाटेही उकडतील. आता आपण याला मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. जोपर्यंत आपला डाळ भात शिजतो तोपर्यंत आपण आमरस बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी दोन आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आंब्याचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. आपण मिक्सरमध्ये रस बनवणार आहोत, त्यामुळे इथं आंब्याचे साल आपण काढून घेणार आहोत आणि नंतर त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. आंब्याचे तुकडे आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि इथं मी अर्धा वाटी साखर टाकून घेत आहे. इथं मी बदाम आंबा वापरलेला आहे, तो थोडा फिक्का होता त्यामुळे साखर टाकलेली आहे आणि चिमूट भरून मीठ टाकून घेऊया, म्हणजे रसाला छान चव येते. आता आपण याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. मिक्सरमधून फिरवून झाले की यामध्ये मी थोडंसं दूध टाकून घेणार आहे, तुम्ही पाणीही टाकू शकता. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्या नंतर आपला रस तयार होतो. हा आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. आणि आणि इथं मी उडदाचे वडे बनवणार आहे. त्यासाठी मी रात्री उडदाची डाळ भिजवून घेतली होती. ती डाळ आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. त्यासाठी इथं मी उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेत आहे आणि दोन तीन हिरव्या मिरचीचे तुकडेही टाकून घेणार आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी हळद पावडर टाकून घेणार आहोत.
याला आपल्याला पाणी न टाकता मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. आपली डाळ वाटून झालेली आहे. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि याला मिक्स करून साईडला ठेवून देऊ. आता आपण पुऱ्याची तयारी करून घेऊया. पुऱ्यासाठी इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेणार आहोत. साखर टाकली की पुऱ्यांना छान कलर येतो. आता यामध्ये आपण थोडेसे गरम तेलाचे मोहन टाकून घेणार आहोत. इथं मी एक चमचा तेल गरम करून घेतलं होतं, ते टाकून घेऊया आणि त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्याच्या नंतर आता आपण पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचे आहे. पुऱ्यासाठी पीठ थोडे घट्ट भिजवायचे आहे. पीठ आपण घट्ट भिजवले की पुऱ्या लाटताना आपल्याला छान लाटल्या जातात, त्यामुळे पीठ घट्ट भिजवून घ्यायचे आहे. कुकरच्याही शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण डाळ भात काढून घेतला आहे. डाळही छान शिजलेली आहे. डाळीमधली आपण थोडीशी डाळ नैवेद्यासाठी काढून घेऊया आणि बाकीच्या डाळीला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी इथं मी एका कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतले होते. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. दोन्हीही छान तडतडलं की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता टाकून झाला की इथं मी दोन मिरच्या, सुक्या मिरच्या दोन तुकडे करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेऊया आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तोही टाकून घेतला आहे. याला आपण छान मिक्स करून घेऊया. टोमॅटो थोडासा शिजला की यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकून घेणार आहोत. डाळीला थोडेसे मी चमच्याने घोटून घेतलेले आहे. डाळ टाकून झाल्यावर आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. अर्धा ग्लास पाणी इथं टाकलेलं आहे. डाळ आपण थोडीशी घट्टच बनवून घेणार आहोत, म्हणजे भातासोबत खायला तडका डाळ छान लागते. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या आणि याला छान मिक्स करून उकळी आणून घ्यायची आहे. आपली डाळ छान उकळली की वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. आपली डाळ तयार झालेली आहे. डाळीला आता आपण साईडला ठेवून घेऊ आणि बटाट्याची भाजी करून घेऊ. बटाट्याच्या भाजीसाठी इथं मी दोन बटाट्याचे काप करून घेतले आहे आणि एका बटाट्याला थोडेसे हाताने मॅश करून घेत आहे. आता आपण एका कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा जिरंही टाकून घेतलेलं आहे.
दोन्हीही छान तडतडलं की यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तोही मी टाकून घेतला आहे. आता याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि इथं पाऊण चमचा हळदीची पावडर टाकली आहे आणि एक चमचा लाल मिरचीची पावडर टाकली आहे. आपण इथे कुठलाही मसाला वापरणार नाही, कारण आपण सात्विक थाळी बनवत आहोत, त्यामुळे फक्त लाल मिरचीची पावडरच आपण इथे टाकलेली आहे. आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. मीठही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला परत मिक्स करून घेणार आहोत. आता आपण जे बटाटे उकडवून घेतले होते ते टाकून घेऊया आणि त्यालाही मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि भाजीला छान मिक्स करून घेऊया. इथं आपण जो एक बटाटा मॅश करून घेतला होता तो टाकून घेणार आहोत आणि भाजीला छान मिक्स करून घेणार आहोत. आता भाजीला छान उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. भाजी इथं थोडीशी पातळ दिसत आहे, त्यामुळे इथं मी एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला होता तो टाकून घेत आहे आणि आता मिक्स करून घेऊया. आता आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि भाजीला काढून घेणार आहोत. भाजी आपण काढून घेतली आहे आणि तेलही तापायला ठेवले आहे. आता आपण पूर्ण पिठाचे गोळे बनवून घेतले आहेत. आता एक एक गोळा घेऊन त्याची आपण पुरी लाटून घ्यायची आहे. आपण एकाच कुकरमध्ये डाळ, भात आणि बटाटेही उकडवले होते, त्यामुळे आपला वेळही खूप वाचलेला आहे. असाच स्टेप बाय स्टेप तुम्हीही स्वयंपाक करा, तुमचाही स्वयंपाक एकदम लवकर होईल. आता आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशा पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण त्याला तळून घेणार आहोत. त्यासाठी तेलामध्ये मी पुरी टाकून घेते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुऱ्याचे पीठ घट्ट भिजवले होते म्हणजे आपल्या पुऱ्या छान होतात. आपण जर पीठ पातळ भिजवले तर पुऱ्या लाटताना चिटकतात, त्यामुळे पीठ कधीही पुऱ्याचे घट्ट भिजवून घ्यायचे. आता आपण सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. पुऱ्या तळून झाल्या की आपण बाकीचं तळण करून घेणार आहोत. इथं मी कुरडया तळून घेत आहे.
कुरडया तळून झाल्या की आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि वडे बनवून घेणार आहोत. वडे बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण दोन्हीही हाताला पाणी लावून घ्यायचे. पाणी लावल्याच्या नंतर आपण वड्याचे पीठ हातावर घेणार आहोत. आपण जर हाताला पाणी नाही लावले तर पीठ आपल्या हाताला चिपकते, त्यामुळे अगोदर पाणी लावून घ्यायचे आणि नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने असे गोल गोल वडे बनवून घ्यायचे. आता आपण ते तळून घेऊया. तेल खूप तापलेले होते, त्यामुळे आपण गॅस बंद केला होता. कडक तेलात जर आपण वडे सोडले असते तर ते लगेच लाल झाले असते आणि मधातून कच्चे राहिले असते, त्यामुळे आपण गॅस बंद केला होता. आता आपण गॅस चालू करून घेतला आहे आणि मीडियम गॅसवर वडे छान आपल्याला तळून घ्यायचे आहे, म्हणजे मधूनही ते छान शिजल्या जातील. आता वडेही तळून झालेले आहेत. आपण सर्व स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. तुम्हीही या प्रकारे नक्की स्वयंपाक बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्हाला या रेसिपीमधली कुठली रेसिपी जास्त आवडली हेही कळवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत धन्यवाद.